घरी आलिया माझ्या सून ग, काय सांगू बाईच गुण ग. घरी आलिया माझ्या सून ग, काय सांगू बाईच गुण ग. लई डिगऱ्या घेऊन आली, बिन पगारी साहेबीन झाली. लई डिगऱ्या घेऊन आली, बिन पगारी साहेबीन झाली. हिची आई कवा फुगीर बोली, कधी वाकाना पायाला खाली. हिची आई कवा फुगीर बोली, कधी वाकाना पायाला खाली. सासू सासऱ्याला कुणकुण करी ग, सासू सासऱ्याला कुणकुण करी ग, काय सांगू बाईच गुण ग. घरी आली माझ्या सून ग, काय सांगू बाईच गुण ग. रंगा रूपान भावली, रंगा रूपान दिसाया बाहुली, मोठी किमया आईना गोदावली. रंगा रूपान दिसाया बाहुली, मोठी किमया होईन धावली. भाजी भाकर जाळून ठेवली, नवऱ्या आधीच मॅडम जेवली. भाजी भाकर जाळून ठेवली, नवऱ्या आधीच मॅडम जेवली. हिला धुता येईना धुन ग, हिला धुता येईना धुन ग, काय सांगू बाईचा गुण ग. घरा आली या माझ्या सून ग, काय सांगू बाईचा गुण ग. घरा आली या माझ्या सून ग. लेकीवाणी मीला जीव लाव, लेकीवाणी मीला जीव लावला, म्हणती काय हो उपकार केला. लेकीवाणी मी जीवीला लावला, म्हणते काय हो उपकार केला. तुमचा लेक मी शाना केला, माझ्या मुळाचा संसार झाला. तुमचा लेक मी शाना केला, माझ्या मुळाचा संसार झाला. ही घ्यायना कुणाला खपून ग, ही घ्यायना कुणाला खपून ग, काय सांगू बाईचा गुण ग. घरी आली या माझ्या सून ग, काय सांगू बाईचा गुण ग. घरी आली या माझ्या सून ग. अशी गुणाची बाई माझी सून, कप चहाचा द्यायना ऊन. अशी गुणाची बाई माझी सून, कप चहाचा द्यायना ऊन. घ्यायना काहीच ही ऐकून, म्हणती घालीन मी गाऊन. घ्यायना काहीच ही ऐकून, म्हणती घालीन मी गाऊन. रूप पाहून हिच मी फसले बाई ग, रूप पाहून हिच मी फसले बाई ग, काय सांगू बाईचं गुण, घरी आली माझ्या सुन. काय सांगू बाईचं गुण, घरी आली माझ्या सुन. काय सांगू मी बाईचं गुण, घरी आली माझ्या सुन. ह्या गीताच्या माध्यमातून खरंच कुठल्याही सुनांचा किंवा सासवांचं मन दुखावण्याचा अजिबात हेतू नाही, परंतु हे प्रबोधनपर गीत आहे आणि समाजाच्या हितासाठीच आमच्या गीतांची रचना आहे. धन्यवाद.